सोलापूर लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीच्या उमेदवार आमदार प्रणिती शिंदे यांच्या प्रचारार्थ काँग्रेस नेते राहुल गांधी यांच्या सभेसाठी बांधण्यात येणाऱ्या स्टेजचं पूजन माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या हस्ते करण्यात आलं.
सोलापूर लोकसभा मतदारसंघातील काँग्रेस इंडिया आघाडीच्या उमेदवार आमदार प्रणिती शिंदे यांच्या प्रचाराचा झंझावात सुरू असून सोलापूरची लेक म्हणून त्यांना प्रचंड प्रतिसाद मिळत आहे. सोलापूर लोकसभा मतदारसंघासाठी येत्या 7 मे रोजी मतदान होणार आहे. या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीच्या उमेदवार आमदार प्रणिती शिंदे यांच्या प्रचारार्थ काँग्रेस नेते राहुल गांधी यांच्या जाहीर सभेचं आयोजन करण्यात आलं आहे. ही सभा बुधवार दिनांक 24 एप्रिल रोजी सोलापूर शहरातील मरियाई चौकातील एक्झिबिशन ग्राउंड इथं दुपारी 3 वाजता होणार आहे. या भव्य जाहीर सभेची जय्यत तयारी सुरू झाली असून सोमवारी स्टेजचं पूजन माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी सोलापूर शहर काँग्रेसचे अध्यक्ष चेतन नरोटे, जिल्हा कार्याध्यक्ष सुरेश हसापुरे, प्रवक्ते प्राध्यापक अशोक निंबर्गी, सुशील बंदपट्टे, तिरुपती परकीपंडा, राज सलगर आदी उपस्थित होते.